तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आहे मित्रांनो मुंबईमध्ये gateway of इंडियाजवळ आणि इथून आपण आज फेरीद्वारे किंवा बोटद्वारे अ, समुद्रामध्ये आपल्याला अ, फिरायचं आहे. कसा एक्सपिरियन्स राहणार आहे ते आपण आज पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्याला फेरीद्वारे अ, समुद्रामध्ये कसं फिरायचं यासाठी काय अ, सुविधा या ठिकाणी आहे, काय तिकीट आहे, किती वेळ लागतो याबाबतची संपूर्ण माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही अ, आवर्जून शेवटपर्यंत पहा आणि कसा आजचा एक्सपिरियन्स असतो ते तुम्ही अ, साक्षीदार व्हा माझ्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला आपण जाऊया, आधी चौकशी करू समुद्रामध्ये अशा प्रकारे आपण फिरू शकतो का. चला मित्रांनो आपण जाऊया आपण अ, समुद्राच्या काठावर. मित्रांनो मुंबईत आल्यानंतर समुद्र हा पाहिलाच पाहिजे. मुंबईचं मुख्य आकर्षण असलेला हा समुद्र आपण एकदा आत जाऊन त्याच्यामध्ये प्रवास करून एक सफारी करून एन्जॉय करायला पाहिजे. मित्रांनो पाठीमागे खूप साऱ्या बोट्स लागलेल्या आहेत. याच बोटद्वारे आपल्याला तिकडे जायचं आहे. बघूया कोणती बोट यातली आपल्याला फिरवणार आहे. बघा अशा प्रकारची बोट या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तिकीट घ्यावं लागते. अर्ध्या तासासाठी एकशे पंधरा रुपये आणि पंचेचाळीस मिनिटांसाठी एकशे ऐंशी रुपये. मी एकशे ऐंशीवाला तिकीट घेतलेला आहे. आता बघूया कशा प्रकारे आपला अनुभव असतो आजचा एक्सपिरियन्स. समुद्रामध्ये आज आपण राईड करणार आहोत या ठिकाणावरून. माझ्या मागे बघू शकता अशा प्रकारे ही लाईन लागलेली आहे इथे बघा मित्रांनो. अशा प्रकारे आपण आता बोटमध्ये प्रवास करणार आहोत. या ठिकाणाहून आपण राईड करणार सुरू.
अंदर वाली मतलब इससे चढ़ के दूसरी वाली बोट पे जाना.
मित्रांनो अशा प्रकारे हा खालचा भाग आहे डेकचा आणि आपण जाणार आहोत वरती आणि या पायऱ्याद्वारे आपण आता वरती जाऊया. तर बघा मित्रांनो आपण आता वरच्या डेकवर आलेलो आहोत. या ठिकाणावरून जरा चांगला आपल्याला नजारा मिळेल निश्चित. तर बघूया आपण. आइए आइए आगे. तर मित्रांनो जसे की आपण पाहत आहात मी बोटवर स्वार झालेला आहे. याला बोट म्हणा किंवा फेरी म्हणा, याद्वारे आपण आता पाऊण तासाची राईड करणार आहोत. ही आहे केबिन आणि आपल्याला या पाऊण तासाच्या राईडमध्ये काय काय अनुभवायला मिळणार आहे ते आपण पाहूच. बघा बोट सुरू झालेली आहे आणि मित्रांनो बोट निघालेली आहे.
सुरुवात झालेली आहे आमच्या राईडला. gateway of इंडियापासून निघालेली आहे बोट. आता यातून रस्ता काढत काढत बघा, खूप साऱ्या बोट्स आहेत आजूबाजूला. या बोटच्या मधून आपली बोट कशी निघणार आहे बघूया. बघा, या बाजूला आपण ताजमहाल हॉटेल.
दोस्तों नमस्कार, मेरा नाम
बघा मित्रांनो, अतिशय रोमहर्षक असा हा आजचा प्रवास राहणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आपण.
घुमा रहे हैं हम लोगों को।
आणि हे जे एवढे या बोटी आपल्याला दिसतात इथे लागलेल्या, मला वाटतं हे यांचं पार्किंग स्थळ असावं.
आज एक बजे एक शानदार मीटिंग होने
जशा आपल्या गाड्या आपण पार्किंगला लावत असतो त्याच प्रकारे हे पार्किंग असावं. जेव्हा कोणाचा नंबर लागला त्याप्रमाणे ते काठावर येत असाव्यात असं मला वाटते. बघा, ह्या बांधलेल्या आहे एकमेकांना आणि त्याच ठिकाणी त्यांचं स्वयंपाक वगैरे. बघा, तो खिचडीची तयारी चालू दिसते. दाल बना रहा है वो अभी. <laughs> तर यांचं किचन, घर सगळं काही या बोटवरच आहे. अशा प्रकारच्या या बोट्स आहेत. पॉप्युलरली फेरी म्हटल्या जाते या ठिकाणी या अशा टाईपच्या बोटला. दोन मजली. बघा, मी तुम्हाला थोडासा केबिनमधला पण नजारा दाखवतो. बघा, अशा प्रकारे हे केबिन आहे आणि यांना हे आहे ड्रायव्हर. कशी वळवतात बोट ते, राईटला वळवत आहे बघा, आहे की नाही? खूप सुंदर एक्सपिरियन्स असणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत जरूर पहा आपण. बघा बघा मित्रांनो, स्टेअरिंग. खूप साऱ्या बोट्स आहेत. वेगवेगळ्या बोटचे वेगवेगळे नंबर आणि त्यांचे नावं पण दिलेले आहे. बघू शकता, Radha zero one seven zero four. या बाजूला देखील पार्क केलेल्या बोट्स आपण पाहू शकता. बघा मित्रांनो, खूप सुंदर नजारा. बघा किती मस्तपैकी टर्निंग घेत आहे आमची बोट. बघा, हा आहे आतला व्ह्यू. हमारे साथ में यादव साहब है लखनऊ से
राधेश्याम यादव। दोस्तों नमस्कार।
रात, और हम आज साथ में एंजॉय करने वाला है ये पूरा राइड, पौना घंटे का राइड हम साथ में घूमने वाले हैं.
कमान करने वाले हैं, कमान करेंगे कमान.
तर मित्रांनो बघा, आपण आता समुद्र किनारा सोडलेला आहे. gateway of इंडियापासून आम्ही निघालो होतो. एक पाच मिनटं झालेले आहे, एवढ्या अंतरावर आलेलो आहो. जरा गर्दी जास्त आहे समुद्रामध्ये बोटींची, त्यामुळे याला बाहेर काढण्यात थोडीशी अडचण होत आहे असं वाटत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर नजारा हा समुद्राचा. समुद्रातून मुंबई पाहण्याची काहीतरी वेगळीच मजा आहे. एक वेगळ्या रूपात आपल्याला मुंबई दिसत आहे समुद्रामधून, अगदी क्लिअर. बघा, ही बोट बघा कशी हेलकावे खात आहे. यावर कोणीच नाही आहे ड्रायव्हर. अगदी सेफली त्या ठिकाणी त्यांनी पार्क केलेली आहे.
ही सर्व पार्किंग आहे, मला वाटतं ही पार्किंग आहे. खूप सुंदर नजारा. बघा किती जवळून जवळून ह्या बोट पास होत असतात, अगदी जवळून. मुंबईचा सुंदर नजारा. बघा मित्रांनो, आपली राईड सुरू झालेली आहे gateway of इंडियापासून. gateway of इंडियापासून आपण एक पाच मिनिटापूर्वी निघालेलो आहोत. बघू शकता माझ्या मागे gateway of india. पंचेचाळीस मिनिटाची ही राईड असणार आहे आपली. बघूया काय मजा येते. बघा मित्रांनो, बोटचा प्रवास आपला. बघा मित्रांनो, समुद्रामधली घाण. या gateway of इंडियापासून एलिफंटा केव्ज आणि अलिबाग या ठिकाणी जाण्यासाठी देखील फेरी जात असतात. बघा, ही फेरी चाललेली आहे एलिफंटाला. बघा मित्रांनो, हे पक्षी अगदी जवळ येतात बोटच्या, कारण लोकांनी तशी सवय लावलेली आहे यांना काहीतरी खायला देण्याची, त्यामुळे त्या आशेने अगदी जवळ येत असतात. जर कोणी काही खाऊ घातलं तर ते तुमच्या हातावर देखील येऊन बसतात. बघा, चील पक्षी आहेत हे. बघा किती सुंदर पक्षी आहे. बघा चील पक्षी अगदी जवळून. हे एक काहीतरी वेगळीच मजा आहे या पक्ष्यांना पाहण्याची जवळून.
वो है कुछ। ये देखिए बी के जी पी के पार्ट टू चल रहे हैं तमाम। हाँ क्या बात है भाई साहब हैं नागपुर से।
खान खाने के लिए लाने को होना था इनको कुछ तो भी है ना, और मजा आ जाती थी.
क्या बात है, क्या बात।
एकदम पास आते हैं. लोक फोटो का फोटो काढत आहेत बोटमध्ये, सेल्फीज काढत आहे पक्ष्यांसोबत. बोटपेक्षा आनंद त्या पक्ष्यांचा वाटत आहे मला तर आता यावेळेस. बघा पायलट
हाथ में खाने के लिए होगा तो आ जाते हैं।
अगदी शांतपणे बोट हाकलताना
ये देखिए सीप,
पाहू शकता.
इधर देखिए, इधर सीप है।
मी आता दाखवणार आहे आपणास एक भव्य असं जहाज. बघा मित्रांनो, अशा प्रकारे मोठे मोठे जहाज या ठिकाणी, मालवाहू जहाज असेल हे.
अभी और बड़े बड़े दिखेंगे, मतलब कि अब आपको इधर नजर आएंगे।
हो, मालवाहू जहाजच आहे.
अब आगे नहीं जाएंगे।
तर अशा प्रकारचे खूप मोठ्या संख्येने जहाज आपण पाहू शकतो अरबी समुद्रामध्ये. आपण आता सध्या अरबी समुद्रामध्ये प्रवास करतो आहेत आणि आता आम्ही आनंद घेत आहोत प्रवासाचा समुद्रातून, आणि आमच्यासोबत तेवढाच आमचा आनंद वाढवत आहे पक्षी, जे आमच्यासोबत सोबत प्रवास करत आहेत.
होटल मतलब होटल पब जैसा होता है वो भी। अभी आगे का और बड़ा है, ये जो नीचे बैकग्राउंड में है वो इसके नीचे भी है। ये काफ़ी ये सब पूरा होटल है, अंदर का नीचे का रेस्टोरेंट पब वगैरह ये ऊपर के होते हैं।
बघा, खूप सुंदर जहाज, रंगीबेरंगी आणि तेवढंच आकाराने मोठं.
ऊपर के कमरे बहुत मजबूत हैं।
जसं किनाऱ्यापासून लांब चाललो आहोत तसतसं आपल्याला धुकं वाढलेलं दिसत आहे.
अब ये यहाँ तक मतलब उसके आगे जा नहीं सकता है, क्योंकि उधर से उधर दरिया मतलब गहराई बहुत है इधर, उधर गहराई नहीं है, उधर जमीन मिला है।
मुंबई आपल्याला अंधुकशी दिसत आहे. बघा, काही ज्या बिल्डिंग्स दिसत आहे परंतु त्या अंधुक झालेल्या आहे आता, कारण समुद्रावरचं धुकं वाढलेलं आहे.
अब इधर देखेंगे सारे शिप आते हैं उधर उधर पीछे देखिए एक बहुत बड़ा शिप आ रहा है
त्यामुळे आपल्याला फक्त जवळचं दृश्य दिसतंय, लांबचं दृश्य आपल्याला आता सध्या दिसत नाही आहे. बघा, मागे पण सगळं काहीच दिसत नाही.
सामने पीछे से आता है।
काही पक्ष्यांनी या ठिकाणी विसावा घेतलेला आपण पाहू शकता, थकले असतील बिचारे. तर असे गाईडसुद्धा आहे आमच्या बोटमध्ये, ते या भागातील काही माहिती सांगत आहेत आम्हाला, अंतर आणि काय काय या ठिकाणी पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. बघा आमचे ड्रायव्हर. बघा, समोरून एक मोठी फेरी येत आहे आणि त्या फेरीवर पक्ष्यांची गर्दी पहा. अद्भुत दृश्य,
हाँ,
अद्भुत दृश्य पाहू शकता आपण.
इनके लिए नहीं दिखाएंगे सर आपको, यहाँ से दिखेगा भी नहीं, दिखता खौफ नहीं रहता तो दिखता।
बघा दुरून दृश्य ताजमहाल हॉटेल आणि gateway of इंडियाचं इंडियन नेव्ही बिल्डिंग आहे ही, जी आपण समुद्राच्या मधोमध पाहत आहात. या ठिकाणी आपल्याला फक्त पाण्याच्या मार्गेच जाता येते बोटद्वारे, रस्ता या ठिकाणी आपल्याला उपलब्ध नाही. हळूहळू आम्ही आता किनाऱ्याकडे जात जात आहोत. पाहू शकता आपण, मुंबई आपल्याला दिसत आहे आता. काही वेळापूर्वी धुक्यामुळे आपल्याला काहीच दिसत नव्हतं दृश्य या बाजूचं, आता मात्र आपण स्पष्टपणे पाहू शकतो. आपण मुंबईच्या जवळजवळ जात आहोत. gateway of india आपल्याला या ठिकाणावरून दिसत आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली बोट लागत आहे किनाऱ्यावर.
नहीं, मैं
पंचेचाळीस मिनिटाचा टूर करून आपण आता पोहोचलेलो आहोत परत.
जो है वो छूट गया था।
आजचा हा रोमहर्षक प्रवास आपणास नक्कीच आवडला असेल. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करायला मात्र प्लीज विसरू नका.
क्या होता है पी सी ए एम सी ए, तो क्या हुआ कि मैंने पी जी डी सी ए किया था।
पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.